नमस्कार, मी तन्मय टिल्लू आणि आज आपण पाहताय News with Influencer या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं खूप खूप स्वागत. आणि आज माझ्यासोबत माझी सहकारी आहे कोकण हार्टेड गर्ल अर्थात अंकिता वालावलकर. अंकिता, खूप खूप स्वागत आणि आज तू बातमीपत्र वाचणार आहेस.
धन्यवाद.
Over to you. पहिली बातमी.
तर पहिली बातमी आहे बीडमधील गुंडा राजाची. तर पहिली बातमी आहे बीडमधील गुंडा राजाची. गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्हा हा जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या कृत्यामुळे सतत चर्चेत आहे. आता अंबेजोगाई तालुक्यातील घरापुढे होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाची तक्रार केली म्हणून एका महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. पीडित महिलेला अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, पण रुग्णालयात उपचार होत नसल्याचा आरोप पीडित महिलेने केलाय. पीडित महिलेची बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांनी.
जिल्ह्यात जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटना घडत आहेत. दिवसेंदिवस गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटनांना ऊत आलाय. अशातच अंबाजोगाई तालुक्यातल्या सनगाव येथील ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजन यांना मारहाण झाल्याची घटना समोर आली. त्या सध्या आपल्यासोबत आहेत.
मला दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मी आमच्या शेतात कैऱ्या आणायला गेले होते, तर तेव्हा मला एकटीला गाठून मारले. इतर व्यक्तींना मारहाण झालेली माझ्यासमोर झालेली नाही आणि मला कुणी सोडवायला पण आलेलं नव्हतं तिथं. मला एकटीला गाठून मारलेले. खूप जास्त माझ्या इथपर्यंत असे पूर्ण डाग आहेत, असे पाठीवरती पाठीवर लागले, हे हातावर वगैरे लागले माझ्या, हे असं, आणि हे इथे इथे आणि पायावर वगैरे लागून इथे माझ्या इथे पण लागलेले. इथे त्याही दिवशी माझ्यावरती प्रॉपर उपचार केले गेले नाहीयेत आणि आजही आता आतमध्ये गेलं तर डॉक्टर लोक वाद घालतायत. त्यांचे ह्या दवाखान्याशी चांगले संबंध आहेत इथल्या लोकांशी, त्याच्यामुळं इथं ट्रीटमेंट नाही. मला त्यांनी म्हणजे आत्ता वाद घालून मला परत पाठवले. मला चक्कर यायली होती, माझ्या डोक्यात खूप दुखतंय म्हणून मी आले होते इथे आणि त्यांनी मला नाही आतमध्ये घेतलं नाही.
Sandeep Bhosale, Saam T V News, Ambajogai, Beed.
Beed फड बीड फडणवीसांच्या
बीडमध्ये गुंडाराज झालाय अंकिता आणि सरपंच आणि त्याच्या दहा कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली आहे. आपण प्रकरण काय आहे ते एकदा प्रेक्षकांना सांगूयात. शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपनं मारहाण झाली आहे. बघ
बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील सोनगाव मधील ही घटना आहे.
हो,
बीड फडणवीसांच्या हातातून गेलंय वकील महिलेला मारहाण प्रकरणी संजय राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर घणाघात केलाय.
पेक्षा वाईट अवस्था सिंधुदुर्गामध्ये सुरू आहे. बीड तर हातातून गेलेलंच आहे देवेंद्र फडणवीस यांच्या, पण सिंधुदुर्गामध्ये दिवसा ढवळ्याचे खून, हत्या, अपहरण, मारामारी सुरू आहेत. त्याच्यावरती तिथे जाऊन आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे, एवढंच मी सांगतो.
मी त्याच्या संदर्भामध्ये एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत. हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.
Ankita, आपण बघतोय की अक्षरशः अमानुष अशी मारहाण झाली आहे. जेव्हा तू अशा बातम्या बघतेस किंवा अशा घटना जेव्हा समोर येतात तेव्हा काय वाटतं, काय भावना असतात? कारण राज्यात जे सध्या चाललंय त्यावरनं काय काय वाटतं तुला?
खूप चीड येते. हम्म. नाही, खूप चीड येते अशा बातम्या बघून, पण जेव्हा अशा लोकांवरती अमानुष अत्याचार वगैरे होतो, पण आपली यंत्रणेवरती मला विश्वास आहे की ते नक्कीच त्यांच्या चांगल्या कार्याने योग्य न्याय देतील.
अगदी पुढच्या बातमीकडे वळूया.
येस. वादग्रस्त पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेंना सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय. संभाजीनगर पोलीस महानिरीक्षकांनी ही कारवाई केली आहे. व्यापाऱ्यांसोबत आर्थिक देवाणघेवाण केल्याप्रकरणी त्यांना निलंबित केलं गेलं होतं. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेंना बीडच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू आहे. कासलेंच्या विरोधात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये व्हिडिओ प्रकरणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल आहे. विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघात ईव्हीएम छेडछाड रोखू नये यासाठी धनंजय मुंडेंच्या कंपनीने आपल्याला दहा लाख रुपये दिल्याचा खळबळजनक आरोप निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी केलाय.
ते एन्काउंटरसाठी एन्काउंटरचं आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला
परळीत ज्या दिवशी मतदान केलं होतं त्याच दिवशी पैसे ट्रान्सफर झाल्याचे पुरावेही कासलेंनी पत्रकार परिषदेत दाखवले. त्यामुळे आता धनंजय मुंडे आणखी नव्या वादात सापडण्याची शक्यता आहे. विरोधकांनी कासलेंच्या आरोपांची एसआयटी चौकशी करण्याची मागणी केली आहे.
ते एन्काउंटरसाठी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत. त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
माझ्या खात्यामध्ये दहा लाख रुपये हे टाकण्यात आले की ई व्ही एमपासून दूर जा. तेव्हा हे प्रकरण सकृतदर्शनी अत्यंत गंभीर आहे. पैसे का खात्यात टाकले? त्या दिवशी ते ई व्ही एमच्या सुरक्षेची जबाबदारी त्यांच्यावर होती, त्यांना तिथून हटवण्याकरता त्यांना ही लाच दिल्या गेली का? जी ट्रान्झॅक्शन झालं ते मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार आहे, ते ट्रान्झॅक्शन झालेली कंपनी कोण? या संदर्भात तात्काळ स्वरूपामध्ये एस I T गठीत झाली पाहिजे, याची सी बी आयकडून चौकशी झाली पाहिजे.
राज्य सरकारनं पहिलीपासून हिंदी सक्तीची केली आणि राज्यात वादाची ठिणगी पडली. मात्र सरकारचा हा निर्णय नेमका काय आहे, त्यावर राज ठाकरेंनी काय भूमिका घेतली आहे, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती, शालेय शिक्षण विभागाचा आदेश, मराठीची गळचेपी, हिंदीला पायघड्या. राज्यात जूनपासून लागू होणाऱ्या शिक्षण धोरणात भाषा संवर्धनाच्या नावाखाली पहिलीपासून शालेय विद्यार्थ्यांना हिंदी भाषेची सक्ती करण्यात आली आहे. राज्यात आधीच मराठी शाळांची संख्या रोडावतीये, त्यात पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना मराठीबरोबर हिंदी भाषेचे धडे गिरवावे लागणार आहेत. राज्य शालेय शिक्षण विभागानं हिंदी भाषा सक्तीचा निर्णय घेतल्यानंतर साहजिकच या निर्णयाविरोधात संताप व्यक्त होतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी हिंदू होत हिंदी नाही म्हणत थेट विरोध केलाय आणि एक्सवर पोस्ट करून राज्य सरकारला जाब विचारलाय. काय म्हणालेत राज ठाकरे, पाहूया. हिंदू होत हिंदी नाही, महाराष्ट्रात हिंदी पहिलीपासून का शिकायची? दुसऱ्या प्रांताची भाषा महाराष्ट्रात लादण्याचं कारण काय? महाराष्ट्राचं हिंदीकरण कशासाठी? महाराष्ट्रातच हिंदी सक्ती का? असे अनेक सवाल त्यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये विचारले. तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र या निर्णयाचं समर्थन केलंय.
असं आहे की नवीन शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
भाषा संवर्धनाच्या नावाखाली नवीन शैक्षणिक धोरणात हिंदीची सक्ती केल्यानं अनेक सवाल उपस्थित झाले. भाषा सक्तीची केल्यानं विद्यार्थ्यांवर अभ्यासक्रमाचा अतिरिक्त बोजा निर्माण होणार नाही का? महाराष्ट्रात हिंदीची सक्ती करताना इतर राज्यात मराठी भाषा शिकवणार का? हिंदीसह इतर भाषांचा पर्याय का देण्यात आला नाही? या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शालेय शिक्षण विभाग देईल का? की भविष्यातील काही राजकीय गणितं जुळवण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्रात हिंदी लादली जातीये? Bureau report, Saam T V.
Ankita, काय वाटतं तुला? कारण हिंदी खरं तर दैनंदिन व्यवहारात आपण पटकन बोलतो सुद्धा, पण तुझं काय मत आहे, पहिलीपासून अगदी असायला हवी हिंदी?
हम्म. अ, हिंदी असू दे, इंग्लिश असू दे किंवा मराठी असू दे, ह्या भाषा आहेत आणि आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर वेगवेगळ्या भाषांचा वापर करावा लागतो. आज जर आपल्या अ, खेड्यापाड्यातल्या मराठी शाळांची अवस्था बघितली तर तिथे मुलं फार कमी आहेत, कारण आई-वडील त्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये अ, घालतात. कारण मराठी शाळांमध्ये जे इंग्लिश शिकवलं जातं हे फक्त पेपरपुरतं मर्यादित राहतं, पण ती इंग्लिश बोलण्याची जी भीती असते ती मराठी शाळेत जात नाही.
हम्म.
आणि मला असं वाटतं की त्यामुळे पालकांचा कल हा जास्त इंग्रजी माध्यमांकडे वळतो, की आपली मुलं इंग्लिश बोलताना घाबरली नाही पाहिजेत.
हम्म.
त्यामुळे भाषेवरती आता सध्या हा जो वाद चाललाय आणि त्याच्यात एवढी एनर्जी जी आपली वेस्ट होते, त्यापेक्षा मला असं वाटतं की मराठी माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये इंग्लिश शिकवणं आणि हे जे आहे यामध्ये मुलांची भीती कशी कमी करता येईल, ज्यामुळे मराठी माध्यमांमध्ये मुलं जास्त शिकतील. कारण आपले जेवढे विषय आहेत, इतिहास असू दे, भूगोल असू दे, नागरिकशास्त्र असू दे, मी संपूर्ण मराठी मीडियममध्ये शिकलेली मुलगी आहे, त्यामुळे मला माहिती आहे की आपल्या भाषेमध्ये आपण जेवढं शिकतो ते आपल्याला फार जास्त कळतं.
हां. हो.
पण ती इंग्लिशची भीती जाण्यासाठी आपण जे इंग्रजी माध्यमांकडे वळतोय आणि त्या त्यामुळे जे भाषा वेगवेगळ्या ह्याचे जे वाद निर्माण होत आहेत ते कुठेतरी कमी होतील.
हम्म.
त्यामुळे मराठी शाळांमध्ये असे शिक्षक नेमले जावेत जे इंग्रजीची भीती मुलांमधली कमी करतील, असं मला वाटतं.
अगदी. पण आता ह्याच अनुषंगानं की तू इन्फ्लुएन्सर्स कंटेंट क्रिएट करते, पण मग त्याच्यात तुला कधी लँग्वेज बॅरियर आलंय किंवा असं वाटतं की नाही नाही माझा कंटेंट मराठीत किंवा हिंदीमध्ये किंवा अजून कुठल्या लँग्वेजमध्ये असायला हवा?
हम्म. नाही, कधी-कधी तुम्हाला तुमची गोष्ट कोणत्या लोकांपर्यंत पोहोचवायची आहे याच्यावरती पण तुम्ही कोणती भाषा वापरता हे महत्त्वाचं आहे.
हम्म.
जर मला माझं कोकण आता मी सतत कोकण मराठीमध्ये दाखवत राहिले तर ते महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहील.
हम्म.
मी इतर लोकांना हे नाही सांगू शकणार की तुम्ही मराठी शिका आणि मग तुम्ही कोकण बघा. सो मला जर माझं कोकण भारताबाहेरही पोहोचवायचं आहे तर मला कुठेतरी हिंदी आणि इंग्लिशचा वापर करावा लागणार आहे. आणि हिंदी, इंग्लिश हे सगळे विषय आपल्या मराठी शाळेमध्ये सुद्धा आहेत, ते काढूनही चालणार नाही, कारण आपल्याला माहीत नाहीये की आपल्याला नोकरी कुठे लागेल, कुठच्या राज्यामध्ये लागेल.
हम्म.
सो त्या अनुषंगाने भाषा सगळ्या महत्त्वाच्या आहेत. सगळ्या भाषा ह्या त्या त्या प्रत्येक भा-, आपली मातृभाषा आहे तशी प्रत्येकाची ती एक आईच आहे भाषा, म्हणजे त्या भाषेला प्रत्येकाला महत्त्व गेलं, दिलं गेलं पाहिजे. फक्त एकच की महाराष्ट्रात जर आपण आहोत तर मराठीचा अपमान सहन केला गेला नाही पाहिजे.
अगदी.
फक्त अपमान सहन करण्याचे हे नको, सूट नको.
वळूयात पुढच्या बातमीकडे.
नक्कीच. हिंदी सक्ती विरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. आम्ही हिंदू हिंदी नाही अशी भूमिका घेत मनसे आता मराठी जागर परिषद भरवणार आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. हिंदी विरोधात राज ठाकरेंची काय स्ट्रॅटेजी आहे पाहूयात. हिंदी सक्ती विरोधात मनसे मराठी जागर परिषद घेते. हिंदी विरोधात आक्रमक पवित्र्यासह मराठीचा जागर गरजेचा. मनसेकडून प्रत्येक विभागात मराठीचा जागर. मराठीच्या जागरासाठी साहित्यिकांची मदत घेणार.
दरम्यान मनसे कार्यकर्त्यांनी राज्यभरात हिंदी भाषेच्या सक्तीचा जी आर जाळला. टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल असा इशारा मनसे नेते संदीप देशपांडेंनी दिलाय.
अगर ये लागू हो जाता है तो क्या स्टेप्स होंगे मनसे के? अगर ये लागू कर दिया जाता है, क्योंकि फैसला लिया जा चुका है आधिकारिक तौर पर, एकेडमिक ईयर शुरू होते ही लागू।
हमने बताया है संघर्ष होगा और वो मराठी में बोलता हूँ आपको, टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल.
आपल्याकडच्या शासनकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी राजकीय मतभेद बाजूला सारून मराठीकडे बघणं खूप आवश्यक आहे असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. आपल्याकडे शिवाजी महाराज शिकवले जातात शिकवले जात नाहीत अशी खंतही राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे.
मराठी माणसाच्या अस्तित्वावरती वरवंटा फिरवून जर समजा प्रगती होणार असेल ना, तर ती नको प्रगती आम्हाला. आज जे काय फ्लायओव्हर्स आणि जे काय ब्रिजेस आणि वगैरे होते हे दिसायला छान दिसतंय, पण ह्याच्यातनं जर समजा मराठी माणसाचं अस्तित्व संपणार असेल तर नकोय ते आम्हाला. शिवाजी महाराज शिकवले जात नाहीत आमच्याकडे. नाही, ह्या मुळात शाळा आल्या त्या तुमच्या त्या ह्यांच्यासाठी, I S अधिकारी आणि ह्यांच्यासाठी, त्या मुलांसाठी आल्या, म्हणून आता ह्याच्या शाळाच्या शाळा शाळाच्या शाळा सगळ्या देशभर सुरू झाल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज शिकवता येत नाहीत. म्हणजे ज्याला आपण क्रांतीचा उगम ज्याला म्हणतो आपण, त्याचा इतिहास तुम्हाला सांगता येत नाही. फ्रेंच रेव्होल्युशन शिकवताय तुम्ही, आम्हाला काय चाटायचं ते? त्या इतिहासातलं बोध आपण काय घेतोय, मला असं वाटतं तो शिकवणं जास्ती गरजेचं आहे.
राज्यात हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मनसेवर देखील निशाणा साधलाय. राज ठाकरेंच्या पोस्टची स्क्रिप्ट सागर बंगल्यावर लिहिली गेली का असा सवाल राऊतांनी केलाय. तर राऊत म्हणजे पवार साहेबांचं खेळणं असा पलटवार देशपांडेंनी केलाय.
कुठले कधी लिहिलं कधी एवढं मोठं एक मराठी हिंदीविषयी एवढं ट्विट येत आहे. बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून, सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं. ते कुठून तरी आलं, स्क्रिप्ट वाचू नका. तुम्ही कधी हिंदू झालात, कधी मराठी असता, कधी हिंदू असता, कधी बिंदू असता, कधी सिंधू असता, काय ते ठरवा, काय ते ठरवा तुम्ही. हे सुधाकरासारखा एकच प्यालामधलं बोलू नका.
काही मराठी भैया आहेत, त्या मराठी भैयांनी ठरवायचं की मराठी व्हायचं का भैया व्हायचं आहे. संजय राऊत म्हणजे पवार साहेबांचं खेळणं आहे, म्हणजे त्यांना समजावं म्हणून हिंदीत सांगतोय हे. जितनी चाबी भरी पवार साहब ने उतना चले संजय नाम का खिलौना.
आताची सर्वात मोठी बातमी, राज्यातील शिक्षकांनाही आता ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात शिक्षण मंत्री दादा भुसेंनी सुतोवाच केलंय. यासाठी सरकारकडून निधी उपलब्ध करण्यासाठी हालचाली सुरू असल्याचे दादा भुसे यांनी सांगितलंय. त्यामुळे आता विद्यार्थ्यांसमोर शिक्षकही गणवेशात दिसणार आहेत.
तुमचं पाहून, कारण तुम्ही एक गणवेशमध्ये आहेत, है ना? आमच्या शिक्षक शिक्षिका ताई गणवेशमध्ये आहे, ड्रेस कोडमध्ये आहे हा पहिलेपासून. आणि तुमचा आदर्श घेऊन राज्यव्यापी आपण ड्रेस कोड करणार आहोत. म्हणजे शिक्षकांना सुद्धा आता गणवेशमध्ये यावं लागणार आहे. आणि काळजी करू नका, त्याच्यासाठी पण काही छोटासा खारीचा वाटा निधी देऊ आपण.
अंकिता, कसं वाटतं म्हणजे आता शिक्षकही आपल्यासमोर ड्रेसमध्ये असणार आहेत, एका वेगळ्या युनिफॉर्ममध्ये ते पाहायला मिळणार आहेत, कसं बघतेस?
हं. आता आपण करावं तेवढं कमीच असं म्हटलं पाहिजे, कारण मी मराठी माध्यमाच्या शाळेत शिकले आणि आजही मी जेवढे मराठी माध्यमांची शाळा बघते किंवा कुठच्याही शाळा बघते, मला असं वाटत नाही की शिक्षक कोणत्याही प्रकारचं असे काही गण असं काही घालून येत आहेत वेगळे ड्रेस की ज्यामुळे मुलांवरती काही परिणाम होईल. त्यामुळे मला असं वाटतं की हे करणं गरजेचं नाही आहे, त्यापेक्षा अभ्यासक्रमांमध्ये बरेच चेंजेस करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे एवढं मला गरजेचं नाही वाटत, पण सरकारचा निर्णय असेल तर तो ठीक आहे.
अगदी. पण तुलाही तुझ्या बाई आठवत असतील ना शाळेतल्या आणि त्या शिकवताना वगैरे?
हो. हो. त्यांचे उलट उलट आम्हाला छान वाटायचं की आज बाई कोणत्या साडी घालून आल्या आहेत, कशा दिसत आहेत वगैरे, हे बघायला आम्हाला जास्त आवडायचं. आणि ज्या पद्धतीने त्या एक टीचर म्हणून त्यांच्याकडे, म्हणजे आता तुम्ही असं म्हटलं तर आपण डॉक्टरना एका गणवेशात बघतो आणि पोलीस वगैरे या सगळ्यांना एका गणवेशात बघतो, पण जेवढं आपलं शिक्षण आहे ते बोरिंग न करता शिक्षण इंटरेस्टिंग कसं करता येईल याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष न देता मला वाटतं की अभ्यासक्रमावरती आपण जास्त फोकस असलं पाहिजे.
अगदी अतिशय सूचक असं वक्तव्य खरं तर म्हणायला लागेल अंकिताचं. अंकिता, पुढच्या बातमीकडे वळूयात, प्रेक्षकांना सांगूयात पुढची बातमी.
नक्कीच. येस. सातत्याने वादग्रस्त विधान करून चर्चेत राहणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना मुख्यमंत्र्यांनी चाप लावण्यास सुरुवात केली आहे. कृषी विभागातील बदल्यांचे कोकाटेंचे अधिकार फडणवीसांनी स्वतःकडे घेतलेत. त्यामुळे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचे पंख कापण्यास मुख्यमंत्र्यांनी सुरुवात केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मुंबईतील छत्तीस विधानसभांसाठी एकशे आठ मंडल अध्यक्ष निवडण्यात येणार आहेत. या पदांसाठी पस्तीस ते पंचेचाळीस या वयोगटातील तरुणांना आणि महिलांना संधी देण्यात येणार आहे. नागपूरच्या शिक्षण विभागातील घोटाळ्याचा आता नवा खुलासा समोर आलाय. या प्रकरणात आर्थिक देवाणघेवाण झालेली कागदपत्राची उपलब्ध असूनही देण्यात आलेली नाही. याबाबत शिक्षण विभागाच्या अधीक्षक भारती गेडा यांनी माहिती देण्याचे आदेश दिलेत.
माहिती अधिकारामधून काही शाळांच्या माहित्या मागितल्या होत्या, त्या माहित्या त्यांच्याकडे उपलब्ध नव्हत्या, उपलब्ध असूनही त्यांना द्यायच्या नव्हत्या. अत्यंत गंभीर बाब समोर आली. त्यांनी सांगितलं की आमचं जे सरपंच भवनमध्ये जे गोडाऊन आहे तिथे आम्ही या फाईल्स सगळ्या ठेवल्या होत्या आणि त्या फाईल्स पाण्याने बुडून गेल्या आणि काही फाईल्सना उधळी लागली. ही जी उधळी लागलेली आहे ना, ही आर्थिक शिक्षणा विभागाला लागलेली आर्थिक उधळी आहे असं आमचं ठाम मत आहे.
तर आता पुढची बातमी असा कोल्हापुरातसून. कोल्हापूरच्या कसबा बावड्यात जत्रेत ऐन लावणीच्या कार्यक्रमात घडलो एक गोंधळ. एका गाण्याची फरमाईश केल्याने आणि ऐन फरमाईश करणाऱ्या माणसाक गावलो चोप. नेमका काय घडला बघूया.
गावागावात जत्रा सुरू झाल्या. दणक्यात तमाशाचं आणि लावणीचं फड उभा राहिलं. नाचगाणा सुरू झाला. फेट उडवत पन्नाशी साठीतली मंडळी आणि शिट्ट्या मारत तरुणाई बेभान झाली. असं चित्र कोल्हापूरच्या कसब्या बावड्यात पण दिसलं, पण थोडं वेगळं. कसं बघा. नटीनं मारली मिठी गाणं जरा जोरातच सुरू आहे. डान्स करणाऱ्या तरुणीनं याच गाण्यावर डान्स करावा अशी फरमाईश कसबा बावड्यात झाली. मग काय, फरमाईशीचा जोर वाढला. एकदा दोनदा गाणं बी झालं, पण गड्याची हौस काय भागना, सारखा जोर धरला. मग काय, आयोजक आलं आणि नटीच्या नट्याची हौस भागवायचं ठरलं. नट्याला उचलला, स्टेजच्या मागे नेला. गड्याचा आयोजकांनी ढोल आणि ताशा संगच बडवला, चांगला सुजवला. पोलिसांना माहिती कळाली. पोलीस ऑन the spot आणि कार्यक्रम आवरता घेतला. नाच गाणं टायमावर the end. थोडक्यात काय, आनंद लुटा, पण दुधात मिठाचा खडा कशाला. कोल्हापूरवरनं रणजित माजगावकर, Saam TV.
तर मंडळींनो, बैलगाडा शर्यतीत धावणारो बैल तुम्ही बघला असतालात, पण तुमका बैलाची विमान उडी माहित का? नाही मा. तर आज आपण बैलाची इमान उडी बघतलो, ती पण एखाद्या हरणासारखी. एका स्पर्धेत बैलाचो ताबो सुटलो आणि बैल वाऱ्याच्या वेगान सुसाट पळत सुटलो. मध्ये पाच पंचवीस तरुण आडवे इले, आडवे बसलेले आणि बैल इलो आणि त्यांका थेट तरुणांच्या डोक्यावरसून त्यांना उडी मारली.
Ankita, कसं वाटतं तुला? म्हणजे आज अँकरिंग केलंयस, बातम्या वाचल्यात, महाराष्ट्रातल्या विविध विषयांना तू आज हात घातलास. काही विषय सिरियस होते आपण बघितलं आणि काही या बैलासारखे होते.
हो,
कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतंय. म्हणजे मला असं वाटतं की हे सुद्धा मी करू शकते, तर साम मराठीने माझा विचार करायला काही हरकत नाही.
अगदी.
तर आजच्या या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. बघत राहा साम मराठी.